सेवा शक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघातर्फे तिसऱ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून नाशिकच्या कर्मवीर तात्यासाहेब गायकवाड सभागृहात राज्यस्तरीय अधिवेशन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, संघटनेचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर, आमदार सदाभाऊ खोत, सरचिटणीस सतीश मेटकरी, केंद्रीय उपाध्यक्ष पद्मश्री राजे, सचिव शरद गीते, नाशिक विभाग अध्यक्ष राजेंद्र पाठक उपस्थित होते. प्रारंभी संघाचे मार्गदर्शक व्यंकटेश मोरे आणि केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश कांबळे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. या प्रसंगी कर्मचाऱ्यांची वेतनवाढ, आत्महत्या तसेच एस टी कर्मचाऱ्यांच्या मागणीवर मंथन झाले. या चर्चेला अनुषंगून नामदार गिरीश महाजन यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही कामगारांना दिली.
सरकार आल्यावर, आपले मुख्यमंत्री झाल्यावर तुम्हाला काय काय पदरात पडलंय? एस टी म्हणजे काही साधीसुधी नाही आहे. म्हणजे रक्तामध्ये आपण म्हणजे शरीरामध्ये रक्त वाहिन्याचं जे काम असतं ना, त्याच्याशिवाय म्हणून जिवंत राहू शकत नाही. असं ट्रान्सपोर्टेशन आहे, ही वाहतूक आहे, हा ग्रामीण भाग आहे. संपूर्ण देश जोडण्याचं काम अगदी गावापासून, वाड्यापासून, वस्तीपासून एस टी करत असते. एस टी नसते तर काय झालं असतं? आज फक्त आपण विचार करा, एस टी नसते तर काय झालं असतं? दोन पॅसेंजर असो, चार असो, दहा असो, एक असो, तरी एस टी चालली ड्रायव्हर घेऊन. इथे असं नाही आहे पॅसेंजर नाही तर मी येत नाही. खाजगी गाड्यांसारखं नाही आहे, काल्या पिल्या गाड्यांसारखं नाही आहे. तुम्हाला जायचंच आहे टायमावर, तुमच्या वेळेवर तुम्हाला जायचंच आहे, त्या माणसाला तिथे पोहोचवायचंच आहे, तिथून मुलांना शाळेतले आणायचंच आहे. हे सगळं बंधनकारक आपल्यावर आहे. आणि म्हणून तुम्ही या ग्रामीण भागातला आत्मा आहात, शहरातल्या त्या रक्तवाहिन्या आहात, आणि म्हणून तुमचं तर ऐकलंच पाहिजे, तुमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. आणि म्हणून आज आपल्या मागण्या मी बसल्या असतानाच पडळकरांकडे जाणून घेतल्या. सकाळी आम्ही रेस्ट हाऊसला होतो, रात्री भेटलो होतो, त्यावेळेला मी जाणून घेतल्यात. निश्चित या संदर्भामध्ये मी तर काही आपल्या खात्याचा मंत्री नाही की लगेच आता सांगून टाकतो झालं, हो गया, जय श्रीराम, असं करता येणार नाही. पण हे निश्चित सांगितलेलं पडळकर साहेब आहेत, सदाभाऊ आहेत, आपण मुख्यमंत्री महोदयांकडे बैठक घेऊ, या संदर्भामध्ये संबंधित मंत्र्यांनाही बोलू. माझं काम सगळ्या ठिकाणी एवढं असतं, जायचं, बोलायचं, शिष्टमंडळ घ्यायचं, मुख्यमंत्री महोदयांकडे जायचं आणि तिथे एरंडोली करायची. एरंडोली म्हणजे आमच्याकडे तडजोड म्हणतात तिला.
मार्ग काढून द्यायचा. आणि म्हणून मी मनसेम साहेबांनाही बोललेलो आहे की येत्या दोन चार दिवसामध्ये आपण वेळ द्या. सदाभाऊ आहेत, पडळकर साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत.
एस टी कर्मचाऱ्यांचे वकीलपत्र आपण स्वीकारत असल्याचं सांगून नामदार छगन भुजबळ यांनी सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं.
पेक्षाही प्रशासनाच्या कानावर पहिल्यांदा गेलं पाहिजे. जे अधिकारी असतात ना ते सगळे किती अडचणी, याची बदली तिकडे करा आणि त्याची बदली तिकडे करा. अरे घरी आजारी माणसं असतात, बायका पोरं आजारी असतात, आई वडील आजारी असतात. माझ्याकडे तर अनेक दिवसातून एक तरी साहेब मला तिकडे मी राहतो कुठे, अमरावतीला टाकलं मला कुठे, तर लातूरला. अरे म्हटलं असं काय करू नका, जवळ टाका ना त्यांना. हां, कधी त्यांनी घरी जायचं, जाता जाता एक तर ते गाडी चालून थकायचं आहे आणि परत घरी जाता काय असेल त्या त्या जिल्ह्यामध्ये त्या त्या तालुक्यामध्ये काय फरक पडतो, मला काय कळलं नाही. माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे, आपण सुद्धा आपल्या हातून चूक होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. ॲक्सिडेंट्स वगैरे जे आहेत असे होणार नाही. आपली त्याच्यामध्ये तुमच्याही जीवाची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. पण तुमच्यासुद्धा पाठीमागे जे आहेत फॅमिली आहे, तुमच्याकडे तुमची वाट बघतात घरी, तर तुम्ही सुद्धा व्यवस्थित गाडी चालवायची आहे, लोकांना सोय द्यायची आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, हे खरं आहे, हे सरकार गोरगरिबांचं ऐकणार आहे. मुख्यमंत्री हे सुद्धा सरळ हस्ते मदत करणारे आहेत. तुमच्या अडचणी शंभर टक्के आम्ही त्यांच्या कानावर टाकणार. आणि तुम्हाला सांगतो, पडळकर आणि खोत लढाई आयुष्यभर लढायचं असतं भाव. हे सगळे जे गोरगरीब, जिथे जिथे अन्याय तिथे तिथे तुम्ही दिसले पाहिजे आणि दिसता तुम्ही.
एस टी कर्मचाऱ्यांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी सरकारी दरबारी प्रयत्न करणार असल्याचे गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी सांगितले.
एस टी आणि तुम्ही सगळेजण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करताय, अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये. आता रस्ते वगैरे चांगले झाले, परंतु ती पूर्वी परिस्थिती नव्हती. नाहीतर आता तुम्ही आजही मी तुमच्याशी बोलत असताना एस टी कर्मचारी जेव्हा मुक्कामी गाडी घेऊन गावामध्ये जातो तिथं शौचालयाची सोय नसते. जेव्हा तो मुक्कामी जातो तो देवळामध्ये झोपतो. परिस्थिती आहे, आजची पण ही परिस्थिती आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये एस टी कर्मचारी हा महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या जिथं कुठं वाहनं नाहीत, आता फोर व्हीलर वगैरे गाड्या आल्या, आता टू व्हीलर गाड्या जास्तीच्या झाल्या, परंतु गावामध्ये कधी कधी फोर व्हीलर एक पण गाडी नव्हती. अशा वेळेस एस टीची वाट अख्खं गाव बघत बसायचं. आम्ही जेव्हा शाळेत होतो, आमच्या पडळकरवाडीच्या शाळेच्या समोरच एस टीचा स्टॉप आहे, तिकडं चढावर गाडी दिसली, सगळी एस टी आली, एस टी आली, एस टी आली, सगळी पोरं एस टीच्या कडेची. त्याचं काय काम नाही, कोण आलंय, कोण उतरतंय, कोण चढतंय, म्हणजे ती एक आत्मीयता सगळ्यांचीच या एस टीच्या सोबत होती. आणि म्हणून जेव्हा सतीश मेटकरी आम्हाला बोलले की एस टी कर्मचाऱ्याच्या वरती अन्याय होतोय, मी आणि सदाभाऊ या प्रकरणामध्ये उतरलो. सदाभाऊ आणि मी तुमच्यासोबत आझाद मैदानावरती आलो, तेव्हा विरोधी पक्षनेते होते देवाभाऊ, तेव्हा आपली सत्ता नव्हती. आम्ही इतका विषय लावून धरला, इतका विषय लावून धरला, सरकारला निर्णयावरती यावं लागलं. आणि मग आम्ही पंधरा दिवस, सोळाव्या दिवशी आम्ही तिथून बाहेर पडलो. आमच्यावरती टीका टिप्पणी झाली की कर्मचाऱ्याला तुम्ही वाऱ्यावरती सोडून गेला, कर्मचाऱ्यांच्या वरती तुम्ही अन्याय केला. परंतु राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि आत्ताचे मुख्यमंत्री, म्हणजे माझ्या नेत्याचा मला अभिमान का वाटतो, तेव्हा ते विरोधी पक्षात होते, त्यांना जर एस टी कर्मचारी ऐकायला तयार नाहीत, आंदोलन पेटवायचं तर ते पेटवू शकले असते ना. एस टी कर्मचारी ऐकायलाच तयार नाही आणि विरोधकाला, सरकारला आपल्याला नागवता येत आहे. परंतु राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं, तीन चार वेळा सदाभाऊच्या आणि आमच्या बैठका झाल्या, आता जे सरकार द्यायला तयार आहे ते शंभर टक्के तुम्ही स्वीकारा आणि हे आंदोलन तुम्ही मागं घ्या.
की एस टी कर्मचाऱ्यांना आपल्या हक्कासाठी रस्त्यावरती या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा केलं. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब मला म्हणले की सदाभाऊ, आपल्याला ह्यांच्यावर उभा राहायला लागतं. काही आमच्या मनामध्ये किंतु नव्हता. तुम्ही आझाद मैदानाच्या दिशेनं आला, आम्ही त्या दिशेनं आलो. तुम्ही थांबला, आम्ही थांबलो आणि तुमचा अभ्यास आम्ही करायला लागलो. मी तर म्हणेल, आझाद मैदानावरती ज्या आंदोलनामध्ये आम्ही दोघं पंधरा दिवस थांबलो, त्या आम्ही नुसतं थांबलो नव्हतो, तर एस टी कर्मचाऱ्यांच्या शाळेमध्ये आम्ही शिकायला बसलेलो होतो पंधरा दिवस. एस टी कर्मचारी हा आमचा गुरु होता, गुरुजी होता. तो आम्हाला पंधरा दिवस हे एस टीची शाळा शिकवत होता आणि त्यातनं एक एक धडा उलगडत गेला आणि आमच्या लक्षात आलं की राबणाऱ्या हातांचा घाम इथं सुद्धा लुटला जातोया, पायाखाली तुडवला जातोया.
त्या आंदोलनाच्या काळामध्ये अनेक कर्मचारी माझे शहीद झाले. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो, त्यांच्या समोर नतमस्तक होतो. त्या आंदोलनाच्या काळामध्ये अनेक संघटना आमच्यावरती आरोप करायला लागल्या. आरोप हे गोपीचंद पडळकरला आणि सदाभाऊला काही नवीन नाही. अनेक संघटना, त्या संघटना नव्हत्या तर ते गब्बर शिंगांच्या अवलाद होते, हे त्यावेळी मला त्या मैदानामध्ये कळलं.
अधिवेशनाची व्यवस्था उत्तम केल्याबद्दल आयोजकांनी व्यंकटेश मोरे आणि प्रकाश कांबळे यांचं कौतुक केले. या अधिवेशनात आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी पुढे आली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.